आज आपण खोपडी ह्या गावात आलो होतो. सिन्नर तालुक्यामध्ये हे गाव आहे आणि आज आपले शेतकरी आहे. तुमचं नाव काय?
भगवान नारायण घोले.
भगवान घोले यांच्या प्लॉटवरती आज आपण आलो होतो. जवळपास 10 एकर कलिंगड केलेलं आहे आणि कलिंगडची जर तुम्ही तारीख जर बघितली ना, 4 सप्टेंबर रोजी कलिंगडची लागवड केली होती. म्हणजे जेव्हा खूप जास्त पाऊस पडत होता त्या पावसाळ्यामध्ये यांनी त्या लागवडी केल्या होत्या आणि आज प्लॉट हा तुमच्या समोर आहे. इतकं सुंदर मॅनेजमेंट केलंय एवढ्या पावसामध्ये आणि आज प्लॉटची जी साईज आहे, जो माल निघलाय आज तो माझ्या हातात आहे. जवळपास हे कलिंगड तुम्ही बघताय, हे कलिंगड 6 ते 7 किलोपर्यंत याचं वजन असणार आहे. यांनी टार्झन व्हरायटी केली होती आणि टार्झन व्हरायटी करत असताना ह्या व्हरायटीने 2 महिने कंटिन्यू पाऊस झेललाय, तरी पण माल इतका एक्सपोर्ट क्वालिटीचा निघलाय. आज बाजारची परिस्थिती अतिशय सुंदर आहे. जवळपास 10 एकर कलिंगड आहे. एका एका एकरमध्ये जवळपास 25 टनच्या प्लस यांचं ॲव्हरेज निघणार आहे. मी तरी तुम्हाला दरवेळी तुम्हाला सांगत आलो आहे, कमी दिवसांची पिकं घ्या. जवळपास म्हणजे 50 ते 55 60 दिवसांची पिकं घ्या. या कमी दिवसांच्या पिकांमधून शेतकऱ्याला नक्कीच लाखो भेटत असतात. आज जे आपले शेतकरी आहे, हे घुले जे शेतकरी आहेत आपले, यांचे नक्कीच आज कलिंगडच्या पिकामधून भरपूर सारा त्यांना असा नफा भेटणार आहे आणि शेतकऱ्याचे नक्कीच आज दोन पैसे घटणार आहे.
लढा रे तू, लढा रे तू, लढा.